नमस्कार, मी शैला आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. सकाळच्या आठ वाजलेत आणि सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज L E D T V screen कशी स्वच्छ करायची त्याचा व्हिडिओ मी बनवत आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एल ई डी टी व्हीची स्क्रीन स्क्रीन साफ करण्यासाठी मी स्क्रीन क्लीनर मागवलेला आहे. त्याच्याबरोबर हा मायक्रोफायबरचा सॉफ्ट कपडा पण आलेला आहे. खूप सॉफ्ट आहे. टी व्हीवर धूळ कसल्याही प्रकारचे डाग असले तर याने क्लीन होतात. आणि साधारण दीडशे रुपयापासून याची किंमत सुरू होते. तुम्ही आवडेल त्याप्रमाणे मागू शकता. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. टी व्हीच्या स्क्रीननुसार अगदी थोडं थोडं लोशन स्क्रीनवरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. लोशन जास्त टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं. आणि हा कपडा घेऊन त्याने स्क्रीन स्वच्छ करायची. पुसत असताना स्क्रीनवर जास्त दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने आणि कमी दाब देऊन ही स्क्रीन पुसायची. कधी कधी आपल्या हाताचे ठसे, धूळ, चिकट डाग स्क्रीनला पडतात, ते पूर्ण क्लीन होतात ह्या लोशननी. तर बघा अशा प्रकारे अगदी हलका दाब देऊन ही स्क्रीन मी स्वच्छ केली आणि धूळ पण निघाली. ओल्या फडक्याने स्क्रीन कधीच पुसायची नाही, स्क्रीन खराब होते. तर अशा प्रकारचे लोशन मागून तुम्ही ही स्क्रीन स्वच्छ करू शकता. हे लोशन काही जास्त महाग नाही, दीडशे रुपयापासून आपल्याला पुढं भेटतं. तर तुम्ही अशा प्रकारचं लोशन आता टी व्ही पाठीमागून आणि पुढून चांगला स्वच्छ केला आहे, स्क्रीन पण स्वच्छ झाली, मागची बाजू पण स्वच्छ करून घेतली.
ऑर्डर करा.
आता टी व्हीचे पॅनल आहे ते पण स्वच्छ करते. त्यासाठी मी कॉलिन स्प्रेड केले त्याच्यावरती आणि त्याच्याबरोबर हा कपडा पण आलेला होता. कॉलिन मी ऑनलाईन मागितलं होतं आणि त्याच्यासोबत हा कपडा पण आला होता. तर हे मी त्यांनी स्वच्छ करून घेते आणि त्यांनी खूप छान स्वच्छ होतं. कोपऱ्या कोपऱ्यात हे कॉलिन मारून घेतलं आहे आणि पुसून पण घेतलं आहे. तर छान निघालं आहे हा पॅनल. दिवसाआड स्वच्छ केलं तरी खूप छान राहतं, धूळ वगैरे राहत नाही आणि स्वच्छ पण दिसतं. बघा अशा प्रकारे स्वच्छ झालं आहे. स्क्रीन कशी चकाचक झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.